नाव आहे शंतनू कुकडे. मी ओल्डहॅम मेमोरियल मेथडिस्ट चर्चचा मेंबर आहे. मी सोशल कन्सर्न कमिटीमध्ये आहे. आमच्या चर्चने 15 वर्ष मागे ड्यू ड्रॉप्स नर्सरी सुरू केलं आहे ईस्ट स्ट्रीटवर, पुणे कॅम्प फॅशन स्ट्रीटच्या समोर. आमच्या नर्सरीमध्ये प्ले ग्रुप आहे आणि त्याच्यानंतर लोअर KG आणि अपर KG. प्रत्येक वर्गामध्ये 60 मुलं आहे. टोटल 180 मुलं दरवर्षी इथं येतात शिकायला. आम्ही या स्टुडंट्सला तयार करतो इंटरव्ह्यूसाठी बाकीचे मोठमोठे इंग्लिश स्कूलमध्ये आणि त्यांना खूप इझिली ॲडमिशन मिळते. फी स्ट्रक्चर खूप कमी आहे आमच्या नर्सरीमध्ये आणि जे गोरगरीब आहे, रिक्षा ड्रायव्हरची मुलं, हातगाडी चालवणारे जे आहे त्यांची मुलं, जे भाजी विकतात शिवाजी मार्केटमध्ये त्यांची मुलं इथे येतात. आणि जर काही मुलं आहेत जे फीस अफोर्ड नाही करू शकत, तर आम्ही त्यांना स्कॉलरशिप पण देतो.
डोनेशन घेतलं जातं?
नाही, अजिबात डोनेशन घेत नाही आणि वशिला वगैरे काही चालत नाही इथं. तर आजपासून ॲडमिशन चालू झालं आहे इथं, तर अवश्य तुम्ही या. आमचे डिटेल्स आहे या पॅम्पलेटवर, तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि अवश्य तुम्हाला ॲडमिशन मिळेल. Thank you very much. जे गोरगरीब आहे त्यांना चांगल्या क्वालिटीचं एज्युकेशन मिळावं आणि त्यांना चांगले मोठमोठे कॉन्व्हेंट शाळेमध्ये त्यांना इंटरव्ह्यूमध्ये त्यांना सिलेक्ट केलं जाईल, ते आमचं उद्देश आहे.
What was the idea on Mahatma Phule is this?
Mahatma Phule यांनी आम्हाला खूप हे त्यांनी एक्झाम्पल दिलं आम्हाला आणि आम्ही ते फॉलो करतो.
Now they've started a school here. They've started a school for last 5-6 years. They're running this place. This is only meant for the very people coming from down to earth people. जे पैसे खर्च करू शकत नाही, फीज नाही, तर फीज बी मिनिमम आहे इकडे आणि सगळ्यांना welcome आहे. जास्त तुम्ही पाहिलं तर सगळे खालच्या वर्गाचे लोक जास्त आहे आमच्याकडे.